प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रो, या देशातला सर्वात असुरक्षित असा घटक ज्याला आपण वंचित असं म्हणतो तो म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकरी आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ज्याच्यासाठी फारसं काहीच केलं गेलं नाही असं स्पष्टपणे आपण आरोप करू शकतो असा घटक म्हणजे शेतकरी, ज्याच्या शेती उत्पन्नाला दर कधीही हमीप्रमाणे मिळाले नाहीत, तो स्वतः दर ठरवू शकत नाही. बाजारातले दर जर वाढायला लागले तर केंद्र शासन लागलीच हस्तक्षेप करतो, असा घटक म्हणजे शेतकरी, ज्याच्यावर कितीही अन्याय कुणीही करा पण जो कधीही संघटित होत नाही आणि आपल्यावरती होणाऱ्या आरोपांच्यासाठी आणि आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी तो संघटितपणे कधी रस्त्यावर येऊन शासनाला जाब विचारतोय असं कधी घडत नाही. मला वाटतंय माझा आजचा विषय आपल्या सर्वांना समजलेला आहे. दिल्ली इथं होणार शेतकरी आंदोलन, साधारणपणे दोनशे शेतकरी संघटना एकत्रित आलेत आणि पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या राज्यातले शेतकरी दिल्लीच्या रोखानं निघाले. चलो दिल्ली, दोन दिवस झाले. आणि दिल्लीमध्ये जाऊन प्रमुख मागणी त्यांची काय आहे की एम एस पी म्हणजे हमी भाव द्या. सगळ्यात पहिला आधी तुम्हाला मोदी शासनाची रणनीती काय आहे शेतकऱ्यांच्या बाबतीतली हे प्रथम सांगतो आणि नंतर मग आपण ह्या हा जो शेतकऱ्यांचे कसं शत्रू समजून त्यांच्यावरती कशा पद्धतीनं केंद्र शासन तुटून पडतंय हे नंतर आपण चर्चा करूया. सगळ्यात पहिला त्यांच्या मोदी शासनानं शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेली जी रणनीती आहे त्याचं विश्लेषण करूया. जीवनावश्यक सगळ्या वस्तू हा शेतकरी पिकवतो, बहुतांशी सगळ्या वस्तू शेतकरी पिकवतो. अन्न, वस्त्र, निवारा यापैकी सगळ्या गोष्टी शेतकरी पिकवतो. आणि मग या शेतकऱ्यांचं जे उत्पादन आहे की या देशातला नाही तर जगातला सगळ्या जिवंत असणाऱ्या माणसांना हे अन्न म्हणून ते घ्यावंच लागतं. अशा प्रकारे हे जे अन्न आहे जे शेतकरी उत्पादन करतो हे किमान किमतीत आणि जमल्यास मोफत मिळावं, टाकाऊ किमतीत मिळावं, हे अशा पद्धतीची अपेक्षा या शासनाची असणार अशा पद्धतीनं भूमिका आहे. मोदी शासनानं काय केलंय बघा, आता काही दिवसापूर्वी म्हणजे राज्याची पहिला तुलना करूया, म्हणजे त्याच्यानुसार मोदी सरकारची चाल जी आहे शेतकऱ्यांच्या बाबतीतली जी रणनीती आहे काय त्यांना करायचं आहे नेमकं हे तुमच्या लक्षात येईल. लोकसभा दोन हजार चोवीसच्या तोंडावर आलेल्या आहेत आणि ह्या लोकसभा दोन चोवीसच्या लोकसभेला तोंड देत असताना त्यांना काय करायचं आहे, आम्ही सगळ्या खायच्या वस्तू अन्नधान्य हे स्वस्ताईची कमाल करून टाकली अशा पद्धतीनं त्यांना सांगायचं आहे. हे त्यांचं कर्तृत्व नाही, त्यामध्ये शेतकऱ्यांचं मरण असतं. कांदा उत्पादन केलेल्या शेतकऱ्याला दर मिळू नये यासाठी निर्यात बंदीच करून टाकली.
त्याच्या आधी पन्नास टक्केच्या वर त्याच्यावरती दर लावला, म्हणजे टॅक्स लावले. आणि यामुळं काय होतंय आज की प्रचंड मोठ्या प्रमाणात कांदा हा मार्केटमध्ये पडून आहे. अगदी म्हणजे टाकाऊ किमतीला दोन चार रुपये किंमतीनंच कांदा हा खरेदी विक्री केला जातो. शेतकऱ्याला उत्पादन खर्च सोडा, ते काढणीचा खर्च सुद्धा त्याला परवडणार नाही. अशा परिस्थितीत कांदा उत्पादक शेतकरी आहेत. केंद्र शासनाला माहिती आहे आणि शासनाला माहिती आहे कांदा उत्पादक शेतकरी तर कधीच एकत्रित येत नाही. ज्या पट्ट्यात राजकारण भरपूर आहे आणि या राजकारणाचा फायदा घेऊन आपण याच्यावरती अन्याय सहज करू शकतो, समाजाला आपण कांदा स्वस्तात उपलब्ध करून देत देतोय अशा पद्धतीची भावना हे समाजाची व्हावी अशा ही चाल आहे. सोयाबीनच्या बाबतीत तर सगळ्यांना माहित आहे, सोयाबीन प्रचंड मोठ्या म्हणजे जवळपास बारा तेरा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकवलं जातं. या सोयाबीनचे दर इतके पाडले इतके पाडले की सोयाबीन मुळात तेल जे आहे सोया तेल हे आयात करमुक्त करून टाकली. त्यामुळं झालं कसं की अदानी सारखे जे मोदी साहेबांचे मित्र आहेत यांना त्यांचा प्रचंड मोठा फायदा झाला. त्यांनी धडाधड सोयाबीनची आणि सोया तेलाची आयात केली. आता दोन वर्ष झाली, दोन तीन वर्ष त्या सोयाबीनला फुकट घेता काय अशी म्हणायची पाळी आली. चार हजार दोनशे पर्यंत दर आले. अहो दोन हजार चौदाच्या आधी दहा वर्षापूर्वी जे दर होते तेही दर आज मिळणं दुरापास्त झालं. सांगा शेतकऱ्यांनी जगायचं कसं? यांना फक्त कसं होतं, यांची चाल काय आहे मोदी शासनाची, की मोदी शासनाची चाल ही शेतकऱ्यांना परवडतंय नाही परवडतंय ह्याच्याशी त्यांचं देणं घेणं नाही. त्यांना माहिती आहे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं फसवायचं आणि कशा पद्धतीनं आपल्याला त्यांना आपल्या जाळ्यात पकडून त्यांचं मत तेवढं काढून घ्यायचं हे सगळ्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं होतंय काय, आज शेतकरी सोयाबीन त्याच्याकडं उत्पन्न झालंय, त्याच्याकडं ठेवायची सोय नाही, सुविधा नाही आणि आयातीचा परवाना अदानी साहेबांच्याकडे दिलाय. काय या देशातल्या शेतकऱ्यांचं भवितव्य असेल विचार करा. सोयाबीन उत्पादकांची प्रचंड म्हणजे आणि म्हणतो एका बाजूला शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्या आपण का होत्यात अशा याची काळजी करून मग काही बोरू बहादर त्याची कारणं शोधायला लागतात, पण खऱ्या कारणापर्यंत हे बोरू बहादर कधीच येत नाहीत, विचारवंत कधीच येत नाहीत. आले तर कुठंतरी एक एकदा त्या माध्यमातून येऊन अगदी ओळख दाखवून निघून जातात. तीच परिस्थिती पांढरं सोनं म्हणजे कापसाची आहे.
कापसाला सुद्धा निर्यात बंदी करून टाकली, आयातीवरती, आणि कापूस इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याने आज उपलब्ध केला. दोन हजार चौदाला ते सत्तेवर येण्यापूर्वी दहा हजार रुपये क्विंट म्हणजे दहा हजार रुपये टनाला दर द्या देतो म्हणणारे हे जे शासन होतं ते आता दोन हजार चौदा नंतर कुठं गायब झालं हा शोधायची पाळी आली. हेतू काय आहे? हे सगळे शेती वस्तू जे आहेत, जे सरकार सरकारला माहिती आहे, हे सगळे शेतकरी उत्पन्न करतोय आणि शेतकऱ्याची कुवत नाही, त्याला ते तयार केले की तात्काळ मार्केटला आणावं लागतं. त्याचा ते गैरफायदा अशा पद्धतीने घेतात की शेतकऱ्याला वस्तू म्हणजे आत्महत्या केल्याशिवाय त्या त्याला त्या वस्तू उत्पादन करणं परवडत नाही, त्याला आत्महत्या करावी लागते, कर्ज वाढतं आणि चांगल्या दोन चार लाखाच्या कर्जापोटी सुद्धा ते हे शेतकरी आत्महत्या करतात. आणि यांची प्रमुख चाल काय असते, यांची रणनीती काय असते, या समाजाला आपण शेतीची अन्नधान्याचा स्वस्तात पुरवठा, स्वस्ताईची कमाल करून टाकली. आज तर तुम्ही मार्केटला गेलात की मेथीची पेंडी दोन रुपये तीन रुपयाने किलो आहे. भेंडी तुम्ही बघा मार्केटला आज जाऊन ही दोन तीन रुपयाने पाव किलो, दोन रुपयाने पाव किलो म्हणजे दहा रुपयाने किलो आहे. किती म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या म्हणजे फळभाजी असेल किंवा त्याने उत्पादन केलेलं सगळं याला त्याच्या मालाला उप उत्पादन केलेल्या मालाला भाव मिळू नये यासाठी प्रयत्न करतात, असा जो आरोप होतोय तो सत्य आहे असं वाटतं. त्यामुळे ही मोदी साहेबांची जी चाल आहे की शासना म्हणजे समाजाला <coughs> अत्यंत स्वस्ता स्वस्ताईची कमाल करून दाखवली मोदी साहेबांनी असं सगळ्या समाजानं म्हणावं, पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत याच्याकडे बाकी मोदी शासन लक्ष द्यायला वेळ घेत. विशेष म्हणजे बस उठ छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, वाईट या घटनेचं वाटतं. अरे ज्या छत्रपतींनी भाजीच्या देठालाही हात लावू नका, त्याचे पैसे दिल्याशिवाय, त्याला योग्य ती किंमत अदा केल्याशिवाय, हे त्या काळात सांगितलेलं सोळाशे पस्तीस चाळीसच्या दरम्यानची गोष्ट आहे. त्या काळात सांगितलेलं होतं. ती भूमिका तुम्हाला इतक्या वर्षानंतर तीन साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आणि तुम्ही तोंड देखलं छत्रपतींचं नाव घेता, याच्यासारखी वाईट गोष्ट कुठलीच नाही. दुसऱ्या एक विरोधाभास सांगतो. डॉक्टर एम एस स्वामीनाथन, भारतातील हरित क्रांतीचा जनक, यानं या प्रचंड बुद्धिमत्तेचा माणूस, प्रचंड हुशार माणूस, शासनाप्रती नव्हे तर समाजाप्रती आपल्या आयुष्याच्या विचाराची संपूर्ण देण देणारा आणि समाजासाठी आयुष्य व्यक्त करणारा, आपलं ज्ञान हे समाजासाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्यासाठी देणारा माणूस. त्यानं सांगितलं काय, शेतकऱ्यांना किंमत देत असताना, त्याला हमी देत असताना काय तुम्ही द्या, तर त्यांना उत्पादन केलेल्या खर्चावर किमान एक पन्नास टक्के त्याला जादा पैसे मिळाले पाहिजे, तरच शेतकरी या देशातला जगेल, अन्यथा शेतकरी आत्महत्या ह्या कायमच्या ठरलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्याची इतकी वाईट हालत या शासनाच्या काळात जी झाली ती अन्य कुठल्याही शासनाच्या काळात. सगळ्यात मोठा म्हणजे विरोधाभास सांगायचा भाग असा, दोन हजार म्हणजे शासना शासन मोदी शासन सत्तेवर येण्यापूर्वी असं म्हणायचं, तसे व्हिडिओ आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं तर इतक्या व्हिडिओ आहेत की एक मागेल त्याला घर देणार दोन हजार बावीस पर्यंत म्हणायचे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत सगळ्यात मोठी त्यांनी हे असं केलेली होती की कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत आम्ही डबल करणार. डबल करायचं राहून देत, शेतकरी दिवसेंदिवस कर्जाच्या खाईत असा लोटला जातोय की परत तो वर उठेल का नाही, मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतील अशी भीती वाटायला लागली. मित्रो, देशातील या अराजकतेसारख्या म्हणजे शेतकऱ्यांच्या परिस्थितीवरती सातत्यानं शासनाच्या विरोधात रस्त्यावर येणारा हा शेतकरी हे वैशिष्ट्य आहे आणि त्याचे प्रश्न हे सहजासहजी सोडवायचे नाहीत. दोन हजार वीस एकवीस साली अशाच पद्धतीचं आंदोलन झालं होतं शेतकऱ्यांचं दिल्लीमध्ये. दिल्लीच्या बॉर्डरवरती सगळ्या शेतकऱ्यांना रोखलं जात रोखलं गेलं होतं, ते शत्रू आहेत अशा पद्धतीने त्यांच्याशी वर्तणूक केली गेली आणि त्यांना माओवादी म्हटलं, खलिस्तानवादी म्हटलं, नक्षलवादी म्हटलं. वर्षाहून अधिक काळ ते रस्त्यावरती बसले शेतकरी, एक वर्षाहून अधिक काळ. विचार करा, असा दुसरा कुठलाही घटक या राज्यात नाही, या देशात इतक्या वाईट परिस्थितीत नाही तेवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. सातशे पन्नासहून अधिक शेतकरी या आंदोलनाच्या दरम्यान मेले होते. ना खंत आहे ना कुणाला वाईट वाटतंय. शासनाला याचं काहीही देणं घेणं नाही. तर अशा परिस्थितीत त्यावेळेला त्यांनी सांगितलं की शेतकरी त्या ह्या म्हणजे त्यावेळेला जे आंदोलन झालं हे तीन जे काळ्या काय काळे कायदे शेतकरी म्हणतो, हे कायदे पाठीमागं घ्या आणि ते राबवू नका यासाठी केलेलं ते आंदोलन होतं. ते काळे कायदे माघार घेतले, पण हमी भाव आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या शेतीमालाला देतो म्हणणारे शासन आज दोन वर्ष होत आहे पण तिकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळं पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या सगळ्या राज्यातील शेतकऱ्यांनी दिल्लीवरती चाल करून ते गेलेले आहेत आणि दिल्लीमध्ये जाऊन शेतकरी शेतकरी केंद्र शासनाच्या विरोधात भांडतायत. त्यांना ते सांगतायत आम्हाला हे दर परवडत नाहीत, तुम्ही आमचे जे शेती वस्तू आहेत या सगळ्या शेती वस्तूला हमी भाव द्या.
इतर सगळ्यांच्या मागण्या ज्या आहेत या घटकाच्या त्यांच्याकडे सहानुभूतीपूर्वक सरकार बघू शकतं, पण शेतकऱ्यांच्याकडे बघायचं नाही. याचं कारण मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, चाल काय असते ते. हमी भाव ज्याला आपण एम एस पी म्हणतो, हे प्रामुख्यानं हमी भाव मागितलेले आहेत. आणि दुसरं त्यांनी काय मागितलेलं आहे की एम एस स्वामीनाथन म्हणजे ज्यांना भारतरत्न सर्वोच्च पुरस्कार दिला त्या स्वामीनाथननी शेतकऱ्यांना हे द्या अशा पद्धतीचे कायदे केलेले होते. त्या कायद्याची अंमलबजावणी कोणत्याही शासनानं केली नाही. मोदी शासनानं तर शा-, सत्तेवर येण्यापूर्वी सांगितलेलं होतं की लय मोठमोठ्या बातम्या आणि आजही बऱ्याच त्याच्या संदर्भातल्या वाया-, वायर्स आहेत, त्या संदर्भातल्या क्लिप्स आहेत की दोन हजार बावीस साली उत्पन्न दुप्पट करतो आणि डॉक्टर स्वामीनाथननी सुचवलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही अंमलात आणतो, अशा पद्धतीचं आश्वासन देणारं सत्ता सरकार आता कुठं गेलंय, कुठं शोधायचं हा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. काय वाईट परिस्थिती आहे माहिती आहे आंदोलनाच्या दरम्यान दिल्ली सीमेवरती पंजाब, हरियाणा, युपी कडून जे रस्ते येत आहेत ते रस्ते सगळे ब्लॉक केले. म्हणजे <clears throat> प्रामुख्याने एक बॉर्डर त्यांनी म्हणजे शंभू बॉर्डरची अशी परिस्थिती आहे की पहिला रस्ते <coughs> शेतकऱ्यांना या देशाचे मोदी साहेब शत्रू मानतात का? देशाचे शत्रू एक नंबरचे शत्रू म्हणजे शेतकरी शेतकरी असं मानतात का? बघा, आपल्या या घटनेनं, या देशाच्या घटनेनं आपल्या मागण्यासाठी रस्त्यावर येऊन लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा दिलेला हक्क आहे. पण तुम्ही आंदोलनच करायचं नाही केंद्र शासनाच्या विरोधात, ही भूमिका घेऊन ते त्यांच्याशी वर्तन करते का असं वाटतंय. अहो, रेझर वायर लावले, सगळ्यात पहिला रस्ते उखडून टाकले की ज्याच्यावरनं वाहनं त्यांची आत येणार नाहीत आणि शेतकरी आत येणार नाहीत. रेझर वायर म्हणजे भारत पाकिस्तान सीमेवरती जशा पद्धतीची वायर आहे ना तशा पद्धतीची वायर आडवी लावलेली आहे. फूट दोन फूट उंचीचे खिळे रस्त्यात मारलेत की ज्याच्यावरनं कुठलंही वाहन जाण्याची शक्यता नाही आहे पुढं. अश्रुधुराचे मारा इतका मोठ्या प्रमाणात करतायत, आता दोन दिवस झालं आणि त्याचे अश्रुधुराचे ढग निर्माण करून टाकतायत, काही समजत नाहीये, लोक जायबंदी व्हायला लागलेत तरी ते लक्ष देत नाही किंवा त्यांना त्याचं वाईट वाटत नाही. पाण्याचा मारा सुद्धा मोठ्या प्रमाणात करतायत आणि सगळ्यात वाईट म्हणजे प्लास्टिकच्या गोळ्या घालतायत. अनेक शेतकरी जायबंदी झाले. म्हणजे भारत पाक सीमेवरती हे शेतकरी आपल्या मागण्यासाठी दिल्लीला जाऊ इच्छितात, शासनाबरोबर चर्चा करू इच्छितात, त्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं केंद्र शासन सामोरं जात आहे. <clears throat> हजारो लाखो म्हणजे जी पोलिसांची त्यांनी तैनात केलेली आहे. तर अशा पद्धतीनं सामोरं जात आहे की या ठिकाणी शेतकरी आंदोलन आणि शासन यांच्यामध्ये धुमश्चक्री उडावी, पाकिस्तानशी युद्ध चालू आहे का काय अशा पद्धतीने एखाद्या माणसाला वाटावं, अशी परिस्थिती ही या शेतकऱ्यांची या देशामध्ये आहे. इथं शेतकऱ्यांचं मरण अत्यंत स्वस्त आहे, कारण त्यांना मरणाला प्रवृत्त केलं जातं ह्या शासनाच्या निर्णयानं असं समजलं जातं. म्हणून राकेश टिकैत, महेंद्रसिंग टिकैतचे जे एक या दोनशे संघटना आहेत त्यापैकी एक संघटना जे आहेत त्यांनी उद्या सोळा फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारत बंदची हाक दिलेली आहे या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती. मित्रो, आपण सगळे मध्यमवर्गीय आहोत. या मध्यमवर्गीयांना निश्चितपणे स्वस्तात काही गोष्टी मिळाव्यात, निदान खाण्यापिण्याच्या, बाकीच्या सगळ्या गोष्टी महाग झालेल्या आहेत. अशा पार्श्वभूमीवरती महागाई प्रचंड वाढलेली आहे. पेट्रोल शंभर सव्वाशे रुपयाच्या दरम्यान गेलेलं आहे, डिझेल नऊ पंच्याण्णव रुपयापर्यंत गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जगणं मुश्किल झालंय. अशा परिस्थितीमध्ये शेती वस्तू किंवा अन्नधान्य हे स्वस्तात मिळावं असं वाटणं हे बहुजन समाजाचं किंवा सॉरी मध्यमवर्गीयांचं स्वप्न असणं हे काही वाईट नाही. पण मध्यमवर्गीय असा म्हणणार नाही शेतकऱ्याने म्हणजे कशाच्या ॲट what cost, कशाच्या बदल्यात, शेतकऱ्यांच्या मरणाच्या बदल्यात, शेतकऱ्यांनी प्रचंड मोठा कर्ज व्हावा, त्याच्यावरती कर्ज व्हावं आणि आपल्याला असं मध्यमवर्गीयाला कधीही वाटणार नाही. पण ते शासनाला वाटतंय, हे मोठं दुःखद आहे, हे दुर्दैव आहे. मित्रो, मी सर्वच समस्तता म्हणजे या देशातल्या नागरिकांना माझ्या या छोट्याशा चॅनलमार्फत मी अशी विनंती करेन, शेतकरी पिकवतो ते तुम्हा आम्हासाठी पिकवतो. त्यांना अशा पद्धतीचं बनवावं, त्यांना तशा पद्धतीचं बनवावं, त्यांना ऑर्गॅनिक बनवावं, हे सगळं काही ठीक आहे. पण करत असताना त्याच्या उत्पादनाला भाव देण्याची जबाबदारी जी शासनाच्या जे जर टाळत असेल तर ह्या समस्त समाजानं पुढे यायला पाहिजे. आणि नाही हे ह्या घटक समाजातला जो आहे हा प्रचंड मोठ्या, आजही आपण म्हणतो की साठ सत्तर टक्के व्यवस्था ही शेती उत्पादनावरती अवलंबून आहे. तर त्या शेतकऱ्यांच्यावरती अन्याय हा होता कामा नये. एवढ्यासाठी ते रस्त्यावर उतरलेत. त्यांना सर्वांना आपल्या सर्वांचा पाठिंबा देऊया आणि त्यांच्या आयुष्यात बदल होऊ द्या, त्यांच्या वस्तूंना हमी भाव मिळू द्या, अशी आपण एक आशा व्यक्त करूया आणि शासन यांच्या याच्याकडे सकारात्मकतेने बघल अशा पद्धतीची भूमिका व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद. मी आपल्याला विनंती करतो, माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.